केरळमध्ये मुसळधार पाऊस होत असल्यामुळं या ठिकाणी भूस्खलनाची घटना घडलेली आहे. घटना घडली आहे वायनाड जिल्ह्यातील मेप्पाडी येथे. या दुर्घटनेमध्ये किमान चाळीस लोक मृत्युमुखी पडल्याची भीती व्यक्त केली जाते, तर कित्येक जण मिसिंग आहेत. केरळच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं आणि एन डी आर एफने एकत्रितपणे या भागामध्ये शोध मोहीम सुरू केलेली आहे. ढिगाऱ्याखाली किमान शंभर जण अडकले असल्याची शक्यता सुद्धा व्यक्त केली जाते. आता संपूर्ण घटना नेमकी काय घडली ते आज आपण जाणून घेणार आहोत. यासोबतच अशा घटना का घडतात याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. I am डीच्या वेबसाईटवरती जर का आपण गेलो तर आपल्याला दिसून येईल की केरळ किनारपट्टी यासोबतच कर्नाटकची किनारपट्टी, की त्यातल्या त्यात कर्नाटकचा दक्षिण भाग आणि संपूर्ण तमिळनाडू जो आहे यांच्यासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्र आणि वरचा जो काही भाग आहे तिथे ऑरेंज अलर्ट असल्याचं आपल्याला दिसून येते. अगदीच स्पेसिफिकली जर का बोलायचं म्हटलं तर मल्लपुरम, कोझिकोड, वायनाड, कन्नूर, कासारगड या ठिकाणी कालपासून अगदी मुसळधार पाऊस पडतोय. गेल्या चोवीस तासांमध्ये सकाळी साडेआठ पर्यंत वायनाड येथे जवळपास तीनशे मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. आणि याच परिस्थितीमुळे भारतीय हवामान विभागानं केरळच्या पाच जिल्ह्यांना अतिमुसळधार पाऊस पडेल असा इशारा ऑलरेडी दिलेला होता आणि हीच परिस्थिती येणाऱ्या चोवीस तासापर्यंत किंवा अठ्ठेचाळीस तासापर्यंत राहू शकते असं सुद्धा सांगितलेलं आहे. आता झालं काय तर आज पहाटे मेप्पाडीजवळील डोंगराळ भागामध्ये लँडस्लाईड झालं, ज्याला आपण भूस्खलन म्हणतो, ज्याच्यामध्ये मुंडक्काई, चुरलमाला, अट्टामाला आणि नुलपुझा या गावांना सर्वाधिक फटका बसलेला आहे. ढिगाऱ्याखाली अनेक लोक अडकल्याची शक्यता सुद्धा व्यक्त केली जाते आणि मुसळधार पावसामुळे बचाव कार्यामध्ये अडथळे सुद्धा येत आहेत. आता हे भूस्खलन इतक्या मोठ्या प्रमाणात झाले, इतकं मॅसिव्ह आहे ते की त्याच्यामुळं नदीचा प्रवाह सुद्धा बदललेला आहे. यासोबतच कनेक्टिंग जे ब्रिजेस होते ते सुद्धा त्या ढिगाऱ्याखाली गेलेले आहेत, ज्याच्यामुळं बचाव कार्यामध्ये अडथळे येत आहेत. मेप्पाडी भागामध्ये आज पहाटे दोन वाजता ही लँडस्लाईडची पहिली घटना घडली होती. त्याच्यानंतर पहाटे चार वाजता अजून एकदा लँडस्लाईड झाल्याची घटना घडलेली आहे आणि या दोन्ही घटनेमध्ये आतापर्यंत जी काही बातमी समोर आली आहे त्याच्यानुसार एकोणीस ते वीस जण मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. अनेक लोक अडकल्याची शक्यता सुद्धा प्रशासनाकडून व्यक्त केली जाते आणि बचाव कार्य तिथं मोठ्या प्रमाणात सुरू करण्यात आलेलं आहे. या बचाव कार्यासाठी हवाई दलाचे दोन हेलिकॉप्टर सुद्धा तिथं दाखल झाल्याचं सांगितलं जात आहे. तसंच मदतीसाठी कंट्रोल रूम सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे या दुर्दैवी दुर्घटनेमध्ये मृत पावलेले आहेत त्यांच्यासाठी दोन लाख रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. यासोबतच जे जखमी झालेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी पन्नास हजार रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. पावसाळा सुरू झाला की दरड कोसळणं, लँडस्लाईड होणं ह्या घटना वारंवार घडताना आपल्याला दिसतात. मागे सुद्धा आपल्या इथं माळीण इथली दुर्घटना, इरसाळवाडी इथली दुर्घटना घ्या, ह्या घटना वारंवार घडताना दिसून येतात. यासोबतच कोकण रेल्वेची इथं ह्या घटना वारंवार घडतात. एकूणच पश्चिम घाट जो आहे हा या लँडस्लाईडसाठी सेन्सिटिव्ह असल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. आता हे लँडस्लाईड होणं ही अगदी नॅचरल अशी प्रोसेस आहे. पश्चिम घाट किंवा इतर कोणतीही डोंगररांग जर का असेल तर त्या ठिकाणी हे लँडस्लाईड होण्याचं प्रमाण जास्त आहे. केरळ किंवा एकूणच किनारपट्टीचा जो भाग आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो. आता इथे होतं काय तर पाऊस मोठ्या प्रमाणात होतो, दगडांची झीज जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि म्हणून गाळ सुद्धा तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये तयार होतो. आता हा गाळ काय होतं, डोंगर उतारावरती जमा होत असतो. कमी वेळामध्ये ज्यावेळेस जास्त पाऊस पडतो, जसं वायनाडमध्ये चोवीस तासामध्ये तीनशे मिलीमीटर पाऊस पडलेला आहे, तर होतं काय, पाणी मुरल्यामुळं पाण्याचा दाब तयार होतो आणि या नैसर्गिक प्रक्रियेमुळं मोठ्या प्रमाणात निर्माण होणारा गाळ अतिरिक्त भार जो आहे तो निर्माण करतो. उतार असतो डोंगरावरती, इथे हा भार मोठ्या प्रमाणात तयार होतो. आता ज्या ठिकाणी हा गाळ बसलेला असतो तिथे निर्माण होणाऱ्या एकूणच स्लायडिंग जे काही आहे तिथे पृष्ठभाग जो आहे तो स्लायडिंग तयार होतो आणि त्याच्यामुळं हा सगळाच भाग जो आहे तो घसरण्याची प्रक्रिया सुरू होते. आता लोडवरती मोठ्या प्रमाणामध्ये आहे, पाऊस पडतोय, त्याच्यामुळं ऑलरेडी निसरडं झालेलं आहे, म्हणजे फ्रिक्शन जे आहे ते पूर्णपणे कमी झालेलं असतं, त्याच्यामुळं वेगाने हे भूस्खलनाची घटना जी आहे ती घडताना दिसून येते. डोंगर रांगांमध्ये खडक हा कठीण असतो, त्याच्यामुळं होतं काय तर पाणी मुरत नाही आणि बऱ्याच वेळेला ते न मुरता खडकावरून वाहत राहतं. मग होतं काय, जो काही थोड्याफार प्रमाणामध्ये गाळ तिथे आलेला असतो, पावसाळ्याच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात तो साठतो आणि मग ह्या गाळासोबत इतर घटक जे आहेत ते सुद्धा त्या उतारावरती वाहत राहतात. पाणी वाढल्यामुळे होतं काय तर जे वरती जमा झालेल्या ज्या गोष्टी आहेत त्यांचं सुद्धा वजन वाढतं आणि स्लिप होण्याची प्रक्रिया जी आहे ती वेगाने होते. पश्चिम किनारपट्टीच्या बाजूने जी काही फॉल्ट लाईन आहे त्याच्या बाजूला तयार होणाऱ्या स्ट्रेचेसमुळे दगडांमध्ये भेगा पडण्याची प्रक्रिया सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू राहते. जर का आपण बघितलं म्हणजे आपण जर का पुण्यावरून मुंबईकडे जात असू, एक्सप्रेस हायवेवरती आपण बघितलं तर तिथे आपल्याला मोठमोठाले दगड जे आहेत त्याला चिरा पडलेल्या आपल्याला दिसून येतात. मग अशा ठिकाणी काय होतं तर ह्या जिथं मोठ्या भेगा पडलेल्या असतात तर तिथे तो भाग जो आहे तो निसटण्याची शक्यता असते आणि पाण्याचा दबाव सुद्धा मोठ्या प्रमाणात असतो आणि मग हे खाली घसरत राहतात. मग लँडस्लाईड होणं म्हणतो आपण त्याला किंवा दरड कोसळणं सुद्धा म्हणतो. मग याच्यावरती उपाय म्हणून काय करतात तर बघितलेलं आहे आपण, सिमेंट लिंपलेलं आपल्याला दिसून येतं किंवा आडव्या सळया ज्या आहेत ते त्याच्यामध्ये घातलेल्या आपल्याला दिसून येतात, जेणेकरून जे काही इथं फॉल्ट तयार झालेला आहे, म्हणजे मोठा खडक असेल आणि बाजूला इथं जर का फॉल्ट तयार झालेला असेल तर सळई घालून तो फॉल्ट जो आहे किंवा तो जो दगड आहे तो निसटण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न केला जातो. पण हा काही कायमस्वरूपी उपाय नाहीये. वर्षानुवर्ष ही झीज होण्याची, धूप होण्याची प्रक्रिया सुरू असते आणि बऱ्याच वेळेला पडझड झालेली आपल्याला दिसून येते. आणि जिथं अतिवृष्टी होते, जसं इथं चोवीस तासामध्ये तीनशे मिलीमीटर पाऊस पडलेला आहे, सगळा डोंगराळ भाग आहे, मग अशा वेळेस लँडस्लाईड होण्याची शक्यता ही अधिक असते.
आता या घटना ज्या आहेत किंवा या घटनांमध्ये जी काही हानी होते ती नेमकी कशी कमी करता येऊ शकते, तर ह्याच्यावरचा सगळ्यात बेस्ट उपाय असा आहे की पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे काही डोंगर उताराच्या इथे वस्ती असेल तर त्यांचं स्थलांतर करणं गरजेचं आहे. यासोबतच उंचावरील जो भाग असतो त्या ठिकाणी होतं काय तर नॅचरली जांभा खडक असतो तिथं, तर दगड कुजण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यातून तो जांभा खडक जो आहे निर्माण झालेला असतो. काही क्षार जे आहेत ते वाहून जातात, कठीण क्षार त्या ठिकाणी तसेच राहतात, मग खाली दगड, मग माती आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणात पाणी झिरपत राहतं. आता हा खडक जो आहे जांभा खडक तो सच्छिद्र असतो आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणामध्ये जर का पाणी झिरपलं की मग खालची माती जी आहे त्याच्या ती वाहून जाते आणि मग वरचा जो दगड आहे तो अस्थिर होतो आणि तो सुद्धा खाली सरकायला सुरुवात होते. आणि मग अशा वेळेस काय करायला पाहिजे तर ज्या ज्या ठिकाणी धोका आहे असं वाटतं तर त्या ठिकाणची वस्ती जी आहे ती दुसऱ्या ठिकाणी हलवणं हाच त्याच्यावरचा सगळ्यात चांगला आजच्या दिवशीचा उपाय आहे, जेणेकरून भविष्यातली हानी जी आहे ती टाळता येऊ शकते. यासोबतच उतारावरती झाडे जर का मोठ्या प्रमाणात लावली तर जमिनीची धूप कमी करता येऊ शकेल, कारण की झाडांची मुळं जी आहे ते माती घट्ट धरून ठेवतात, म्हणून वृक्ष लागवड होणं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. यासोबतच जनजागृती होणं हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. भरपूर वेळा अशाही घटना घडलेल्या आहेत की नागरिकांना सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो प्रशासनाने, पण भरपूर वेळा होतं काय तर क्विक अशी नागरिकांकडून त्या संदर्भात लगेच रिॲक्शन दिली जात नाही किंवा ते लवकरात लवकर त्या ठिकाणाहून हलत नाहीत आणि मग दुर्घटना घडल्याचं सुद्धा घडलेलं आहे. त्याच्यामुळं जनजागृती होणं हे फार महत्त्वाचं आहे. आता अजून एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होऊ शकतो, ते म्हणजे लँडस्लाईड होणार आहे किंवा दरड कोसळणार आहे याची पूर्वसूचना मिळू शकते का? म्हणजे जसं वादळ येणार आहे हे आपल्याला अगोदर कळतं, रेड अलर्ट वगैरे कळतात, तसं हे लँडस्लाईड होणार आहे हे कळू शकतं का? तर आजच्या दिवशी तरी तशी काही सिस्टीम अवेलेबल नाही आहे. पण एक साधा सोपा उपाय जो आहे या संदर्भातला तो असा आहे की सगळ्यांनी पुस्तकामध्ये सुद्धा वाचलेलं असेल, खांब जे आहेत ते सुरुवातीला उतारावरती लावलेले हे उभे दिसतात आणि काही काळानंतर ते खांब असे वाकलेले दिसायला लागतात, वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षानंतर. मग ह्याचा अर्थ असा आहे की जो भाग आहे वरचा तो सरकतोय. जेणे आता हे जर का लक्षात ठेवलं तर होईल काय, तर भविष्यातली हानी जी आहे ती टाळता येऊ शकते आणि जीवितहानी टाळता येऊ शकते, आर्थिक हानी जी आहे ती सुद्धा टाळता येऊ शकते. महामार्गावरती आपल्याला दिसते भरपूर वेळा त्यांनी तिथे जाळ्या वगैरे लावलेल्या असतात, ब्लास्टिंग मोठ्या प्रमाणात होत असतं, तर ह्या जाळ्या लावण्यामुळं धोका जो आहे तो कमी करता येऊ शकतो, पण धोका पूर्णपणे टाळता येऊ शकत नाही. त्याच्यामुळे वृक्ष लागवड हाच सगळ्यात चांगला त्याच्यासाठीचा उपाय आहे. आता केरळमध्ये जे काही घडलेलं आहे, वायनाडमध्ये जे घडलेलं आहे, एकतर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तिथे कमी कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे ती घटना घडलेली आहे. आणि तिथे आता कनेक्टिंग अशी काही सोय नाहीये, कनेक्शन तिथे होत नाहीये, पूलसुद्धा पाण्याखाली गेलेला आहे, दरडीखाली गेलेला आहे, म्हणून बचाव कार्यामध्ये अडथळे येत आहेत. त्याच्यामुळं भीती अशी आहे की मृतांचा आकडा जो आहे तो वाढू शकतो. ह्याच्यावरती उपाय एकच आहे, ते म्हणजे जनजागृती करणं आणि उतारावरती जी गावं आहेत त्यांचं या काळामध्ये स्थलांतर करणं. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.